हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर महिला सेवेकरी या group मध्ये तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल, दादांकडून सेवा घ्यायच्या असतील तर वरती दिलेल्या नंबरवर तुम्ही मला मेसेज टाका. मी नक्की तुम्हाला तुम्ही मला मेसेज टाका, हाय म्हणून मेसेज टाकायचा किंवा मग तुम्ही मला group मध्ये जॉईन व्हायचं आहे तर असं जरी लिहून पाठवलं ना तर मी तुम्हाला लिंक ती शेअर करते. लिंकवर जायचं आणि तुम्ही आपोआपच त्या group ला ॲड होता. तर ॲड झाल्यानंतर आपले जे म्हणजे ज्या group मध्ये आपण ॲड झालो त्या group च्या ॲडमिनला पण मेसेज टाकायचा आहे किंवा मग तुम्ही मलासुद्धा सेवा मागितली ना तर मी मला जर जमलं ना म्हणजे काही समस्या अशा आहेत की मला कोणकोणत्या सेवा कशावर चालतात हे आता माहिती झालेलं आहे, कारण की मी group मध्ये दोन ते तीन वर्ष झाले जॉईन आहे. तर मला भर तर मला भरपूर प्रमाणात माहिती झालेलं आहे की कोणत्या अडचणीवरती कोणती सेवा चालते. तर तुम्ही मलाही सेवा मागू शकता किंवा मग तुम्हाला ॲडमिनकडूनच तुम्हाला जर सेवा घ्यायची असेल तर तुम्ही त्यांच्याकडूनसुद्धा घेऊ शकता. तर काही काहींचं असं म्हणणं असतं की ताई आम्हाला दादांकडूनच सेवा पाहिजे, दादा एवढे म्हणजे दादांना वेळ नसतो, दादांना खूप कामं असतात, तर दादा प्रत्येकाला बोलू शकत नाहीत किंवा मग प्रत्येकाला ते स्वतः सेवा देऊ शकत नाहीत. तर दादा म्हणजे मेसेज पाहतसुद्धा नाही, कारण की त्यांना त्यांच्या मागे खूप कामं असतात, ते खूप बिझी असतात, त्याच्यामुळे ते कोणाचा मेसेज किंवा मग कॉल पण रिसीव कॉल पण रिसीव करत नाहीत. तर त्यांनी वेगवेगळे group तयार करून दिलेले आहेत, त्या group ॲडमिनकडं सेवा आपल्याला मागायची आहे. म्हणजे आपण ज्या group मध्ये ॲड आहे ना तर त्या group ॲडमिनला आपण सेवा मागायची आहे. तर एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं. प्रत्येकजण विचारतं की आम्हाला दादांनाच म्हणजे दादांकडूनच आम्हाला सेवा पाहिजे, पण दादा असे प्रत्येकाला सेवा देत नाही किंवा कोणाचा कॉल रिसीव्ह पण करत नाही. ज्यांच्या म्हणजे ज्यांची खूप एमर्जन्सी आहे तर त्यांचाच कॉल दादा स्वीकारतात. त्यांना आपोआपच माहिती होतं, स्वामीच त्यांना बुद्धी देत असतील की याला आपली गरज आहे तर ते त्यांचाच कॉल स्वीकारतात. तर एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं. त्यानंतर मग एका ताईंनी मला असं विचारलं होतं की ताई ज्यांना अनुभव येतात ना म्हणजे group वरती भरपूर अनुभव रोजचे शेअर होत असतात, तर त्या ताईंनी मला विचारलं की ज्यांना अनुभव येतात तर त्यांना कोण सेवा देतं? तर सर्व सेवा दादांच्याच आहेत, दादांनी सर्व सेवा तयार केलेल्या आहेत, फक्त त्या group वरती त्यांनी पाठवून ठेवलेल्या आहे. कारण की ना खूप समस्या येतात, त्यांना शेअर करायला बरं पडतं म्हणून त्या group वरती सेवा टाकून देतात. तर दादांच्या सेवा आहे सर्व तयार केलेल्या, दा दादांनी स्वतःच्या हाताने त्या म्हणजे सेवा तयार केलेल्या आहेत, असं नाही की कोणाच्या दुसऱ्याच्या सेवा आहेत, दादांनीच त्या तयार केलेल्या. तर मला त्या ताईंनी विचारलं होतं की ज्यांना अनुभव येतात त्यांना सेवा कोण देतं? तर एखाद्या वेळेस जर दादांनी रिप्लाय नाही दिला तर मलासुद्धा मेसेज येतात की ताई आम्हाला रिप्लाय नाही आलेला. तर मग मी त्यांना अडचण विचारते की तुमची अडचण काय आहे, तर मला जर जमलं ना अडचण पाहून तर कोण म्हणजे एखादी सेवा त्याच्यावर चालते तर मी त्यांना ती शेअर करत असते. तर दोन तर दोन ते तीन जणांना अनुभव पण आलेला आहे. मी स्वतः त्यांना स्वतः तर मी स्वतः त्यांना सेवा शेअर केलेल्या आहेत. मी आता तीन दोन अनुभव तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत ना, तर मीच स्वतः त्यांना सेवा दिलेल्या आहेत. म्हणजे दादांच्या ग्रुपवरील ज्या सेवा असताना तर त्यांच्या अडचणी पाहून मी त्यांच्यावर त्या सेवा त्यांना शेअर केलेल्या आहेत. तर त्यांना खूप छान अनुभव त्यातून आलेला आहे की फक्त दादांनीच स्वतःच्या हाताने जर सेवा दिली तर त्यांना अनुभव येतो असं नाही. दादांच्या त्या सर्व सेवा आहेत त्या फक्त group ॲडमिन शेअर करतात. तर एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं. तर मला असा प्रश्न आला होता म्हणून मी हे तुमच्यासोबत बोललेले आहे. तर एका ताईंना ना आता गुरुचरित्र पारायण चालू आहे, म्हणजे सप्ताह चालू आहे, तर त्या ताईंनी घरीच गुरुचरित्र पारायण सुरू केलेलं आहे. त्यांच्या मागे खूप कामं पण असतात, मुलं असतात, त्याच्यामुळे त्या पारायण केंद्रामध्ये त्यांनी केलेलं नाही. तर घरीच त्यांनी पारायणाला म्हणजे आजचा तिसरा दिवस आहे, दोन दिवस झालेले आहेत पारायणाला. तर त्यांचा आज मला सकाळी मेसेज आला की ताई मला माझा म्हणजे अनुभव तुम्हाला शेअर करायचा आहे. तर मी म्हटलं सांगा. तर त्यांनी मला त्यांचा अनुभव आज शेअर केलेला आहे. तर तर त्यांना कशा प्रकारे अनुभव आलेला आहे त्यांची के तर त्यांची सेवा होती आज पोळ्या करण्याची, म्हणजे त्या घरी पोळ्या करून केंद्रामध्ये पाठवत असतात, तर ही त्यांची सेवा असते. तर त्यांनी मनातल्या मनात म्हटलं की गुरुचरित्र घरामध्ये त्यांचं सुरू आहे. तर त्यांनी दत्त महाराजांना आणि स्वामींना म्हटलं की की पारायणाच्या वेळेस दत्त महाराज खूप जणांना प्रचितीसुद्धा देत असतात किंवा मग स्वप्नातसुद्धा येत असतात. तर त्यांनी सहज म्हटलं की दत्त महाराज मला तर त्यांनी असंच सहजच म्हटलं की दत्त महाराज मला सुद्धा तुम्ही आज काहीतरी अनुभव द्या. तर त्या चपात्याच करत होत्या, म्हणजे त्यांची सेवा होती ना चपात्याची, तर त्या चपात्याच करत होत्या. तर त्यांच्या एका चपातीवरती म्हणजे स्वामींनी आणि दत्त महाराजांनी त्यांना प्रचिती काय दिलेली आहे ना, तर ती मी तुम्हाला आता दाखवते. पुढे मी फोटो पण ॲड करत आहे, तुम्ही आधी बघून घ्या.
तर इथे बघू शकता मी काही फोटो ॲड केलेले आहेत, त्या ताईंनी मला हे फोटो पाठवलेले. तर तुम्हाला नेमकं काय दिसतं ना यामध्ये नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मला तर कुत्रा दिसत आहे, त्यानंतर कुत्र्याच्या समोरच स्वामींचं म्हणजे आकार दिसत आहे. तर तुम्हाला पण काय दिसतं ना, तर इथे स्पष्ट कुत्रा दिसत आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्याच समोर स्वामींचा आकारसुद्धा आहे. तर अशा अनुभूती स्वामी सेवेकऱ्यांना येतच असतात. असा कोणताही स्वामी सेवेकरी नाही की की ज्याला अनुभूती आलेली नाही. जिथे होते ना तर तिथे अनुभूती आल्याशिवाय, अनुभव आल्याशिवाय राहत नाही. तर कमेंटमध्ये सांगा तुम्हाला इथे म्हणजे काय काय दिसत आहे फोटोमध्ये.
तर तुम्हाला त्या चपातीवरती काय काय दिसलं ना तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर मला काय दिसलेलं आहे, एक कुत्रा दिसलेला आहे, स्वामींचं पण जो आकार आहे ना स्वामींचा तर तो सुद्धा दिसलेला आहे. तर स्वामींना आणि दत्त महाराजांना कुत्रा खूप प्रिय आहे. तर त्या ताईंच्या चपातीवरती कुत्र्याचं म्हणजे कुत्राच एकदम व्यवस्थित दिसत आहे की कुत्राच आहे आणि स्वामींचा सुद्धा आकार आहे. तर अशा प्रकारे त्यांना अनुभव दिलेला आहे. तर त्यांनी मला मेसेज करून सांगितलं की ताई मला असा असा अनुभव आलेला आहे. तर तर ज्यावेळी आपण घरामध्ये पारायण लावतो ना गुरुचरित्र, तेव्हा अनुभव आल्याशिवाय राहत नाही कोणालाच. तर तर दत्त महाराज कोणत्या ना कोणत्या रूपाने आपल्या भक्ताला अनुभव हा नक्कीच पारायणाच्या वेळेस दत्त महाराज खूप जणांना प्रचितीसुद्धा देत असतात किंवा मग स्वप्नातसुद्धा येत असतात. तर तर त्या ताईंचं नाव आहे जयश्री मोरे. तर त्या आहे नाशिकच्या. तर यांना खूप छान आज अनुभव आलेला आहे. अनुभव तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवा करीवा.